तेव्हाच त्या टकल्याला वरून सोडून दिला असताना त्या लपडाच मिटलं असतं. साला एका भेटीत किती अटी घातल्या हिने. केलेलं प्रेम विसरायचं, हिच्या घरच्यांना त्रास नाही द्यायचा. <laughs> म्हणजे या टकल्या उद्यापासून ताट मानेने फिरायला मोकळा. हिने लिहिलेली पत्र, हिच्या सगळ्या आठवणी पुसून टाकायच्या. का तर हिला भीती, दिघ्या हिच्या संसारात विष कालवेल. दिघ्या सिगरेट ओढतो, दारू पितो, राडा करतो, मारामाऱ्या करतो. दिघ्या कसाही असेल पण दिघ्या नीच नाहीये रे. ओळखलं नाही हिने मला.